नमस्कार, आज आपण आलेलो आहोत पुण्यातील प्रसिद्ध अशा फर्ग्युसन कॉलेज रस्त्यावर. फर्ग्युसन कॉलेज रस्ता म्हणजेच FC रोडवर आपले कस्टमर आहेत, त्यांनी गारवाचे 2 HPचं 5 रोलरचं मशीन घेतलेलं आहे. गारवा सुप्रा प्रीमियम पूर्ण सेट घेतलेला आहे आणि हे कस्टमर जवळपास मागील 10-15 वर्षापासून या व्यवसायात आहेत. त्यांनी आपल्या व्यवसायाला अपग्रेड केलेलं आहे. याआधी त्यांनी गुजरातमधून एक मशीन घेतलं होतं आणि त्याचा अत्यंत खराब परफॉर्मन्स बघून त्यांनी हे मशीन अपग्रेड करायचं ठरवलं. मागील मशीननी त्यांना बराच त्रास दिला असल्यामुळे त्यांनी गारवावरही विश्वास ठेवण्याआधी संपूर्ण मार्केट फिरले, आपल्या कंपनीलाही 3-4 वेळा भेट दिली आणि त्यानंतर यांनी आपलं मशीन घेण्याचं ठरवलं. गारवाचं 2 HPचं सुप्रा मॉडेल त्यांनी घेतलेलं आहे आणि तुम्ही बघू शकता अत्यंत चांगल्या पद्धतीने यांचा सेल चालू असतो. याचा संपूर्ण डिटेल व्हिडिओ लवकरच आपल्या चॅनलवर आपण बघणार आहोत. त्यांचे मागच्या मशीनबद्दलचे अनुभव ऐकणार आहोत आणि नवीन मशीनबद्दल आपलं कसं मशीन वाटतं हे बघणार आहोत. गारवा मशीन लावून त्यांना बरेच दिवस झाले आहेत, त्यांचा सेलचाही अंदाज घेऊ. लवकरच भेटू.